कुठं जात आहे?
आम्ही कावड यात्रा चोपड्याहून लोह्यानगर निघाले आणि तापीवर गेले, तापीवरून आले.
हां, तापीवरनं जल भरून आता पायी येत आहे.
हो.
आता इथून जल घेऊन कुठं जाणार आता?
आम्ही काशी विश्वनाथ.
काशी येतो. किती जण?
आम्ही कमीत कमी सोळा सतरा बारा.
अच्छा अच्छा. हे कितवं वर्ष आहे तुमचं हे कावड्यात?
हे तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष.
बम बम भोले, बम बम भोले.
हां मावशी, आता क कुठून जल घेऊन येत आहे तुम्ही?
आम्ही तापीहून.
तापीहून पायी पायी येत आहे.
हो, पायी पायी येत आहे.
हां,
ऊन काहीच वाटलं नाही आम्हाला ऊन साठी.
अच्छा. मग आता
आता काशी विश्वनाथ आहे दरवाजाजवळ जातो.
तिथं जाणार आहे.
हो, आम्ही तिथल्या राहतो.
लोहियानगर. लोहियानगर ठाण्याजवळ.
हो.
आज आपल्या हिंदू धर्मामध्ये भगवान शंकराची आराधना केल्यामुळे आपल्याला भक्तीचं तेज निर्माण होतं आणि भोलेनाथांची कृपेमुळे आज सहस्र भाविक या सेवेमध्ये सहभागी होत आहेत. आणि कावड यात्रा म्हणजे एक पवित्र उत्सव आहे. या कावड यात्रेच्या माध्यमातून एक संकल्प असा होणार आहे की येणाऱ्या काळामध्ये ईश्वरी रामराज्याची स्थापना ईश्वरी रामराज्याची स्थापना करण्यासाठी सर्वांना प्रेरणा मिळणार आहे. याच या कावड यात्रेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न असतो. हर हर ही कावड यात्रा पवारनगर चोपडा येथून ओंकारेश्वर महादेव मंदिरापासून तर चोपडा येथील हरेश्वर महादेव मंदिरापर्यंत त्याची सांगता होणार आहे आणि तिथं अभिषेक होणार आहे.
ठीक आहे. ओके.